स्वामी म्हणजे छत्र मायेचे, स्वामी म्हणजेच सुख स्वप्नातलं, स्वामी वसती सदैव अंतर्मनात, कृपेने त्यांच्या सुख येई जीवनात. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. तुमची अडकलेली सगळी कामे आपोआप होतील. एकदा विश्वास तर ठेवून बघा श्री स्वामी समर्थांवर. एकदा लिहून तर पहा श्री स्वामी समर्थ. इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर चेहऱ्याने नाही तर विचार आणि संस्काराने बनूया. कारण माणसांचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडत असतात, मात्र माणसांचे विचार आणि संस्कार कधीच शेवटपर्यंत साथ सोडत नसतात. आपल्या मनावरचा ताबा आणि दुसऱ्याच्या वेदनेची जाणीव म्हणजेच संस्कृती. बाळ, मला तू मानत असशील तर कमेंटमध्ये मी स्वामी भक्त असे लिही. स्वामींनी समाधी घेतेवेळी दोन वाक्य म्हटली. हम जानते हैं तेरा विश्वास डगमगा रहा है, मगर हम तेरा साथ कभी नहीं छोड़ेंगे. भले तू छोड़ दे, हम गया नहीं, हम जिंदा है. बाळा, तुझी अक्कलकोटला जाण्याची वेळ आणि स्वामी समर्थांचे दर्शन घेण्याचा योग जवळ आलेला आहे. तुझे चांगले दिवस लवकरच येणार. फक्त वाक्य पूर्ण कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी महाराज म्हणतात, या चार गोष्टी इतरांना मुळीच सांगू नये, फायद्यात राहाल. 1. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमावले तर ते पैसे मिळविण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. त्यामुळे तुमच्या आयुष्य धोक्यात देखील येऊ शकते. जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्यापासून माघार घेतील. नंबर 2, आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जरी एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवाव्यात.
3. कौटुंबिक कलह. मित्रांनो, कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशी चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्वक ऐकतील, पण तुमच्या पाठीमागे या गोष्टीचा त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्याविरुद्ध भडकवू शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल, हे लक्षात घ्या. नंबर 4, दानधर्म. जर तुम्ही एखाद्याला दान करता तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. तुम्ही ज्यांना दान केले त्या व्यक्तीची कृपा लाभावी असं वाटत असेल तर दान केल्याबद्दल कोणालाही सांगू नये.